नमस्कार, मी डॉक्टर शिवारी वाघ, संचालक Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र CET सेलच्या वतीनं BAMS, BHMS आणि BUMS या संदर्भामध्ये 15 टक्क्याच्या कोट्याच्या संदर्भाने पहिल्या राऊंडसाठीची चॉईस फिलिंगची प्रक्रिया झालेली होती. ऑफिशियली 12 तारखेला म्हणजे आज सायंकाळी हा रिझल्ट येणं अपेक्षित होता, परंतु ऑफिशियल पोर्टलवर अजूनही लिस्ट पब्लिश झालेली नाही आहे. जशी ती पब्लिश होईल मी तुम्हाला नक्की शेअर करेल. परंतु या राऊंडच्या संदर्भाने काही महत्त्वपूर्ण सूचना तुम्हाला या ठिकाणी द्यायच्या आहेत, त्यामुळे आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि गरजू मुलांना नक्की शेअर करा. आता सगळ्यात पहिला जो प्रश्न विद्यार्थी पालकांचा येऊ शकतो तो म्हणजे राऊंड कधी जाहीर होणार? तर हा पहिला राऊंड आहे. यापूर्वीचा आपला जो काय आत्तापर्यंतचा अनुभव आहे त्यानुसार बऱ्याचदा हा राऊंड जाहीर होण्यासाठी कधी 10 वाजतात, कधी 11 वाजतात, कधी कधी 12 वाजता ही लिस्ट पब्लिश होते. तर आज रात्री उशिरापर्यंत ही लिस्ट येईल, त्यामुळे आपण काही पॅनिक होण्याची गरज नाही. लिस्ट आल्यानंतर आपल्याला लिस्ट उपलब्ध होतेच, ऑफिशियल पोर्टलवर होते किंवा एखाद्या व्हॉट्सअप ग्रुपवर उपलब्ध होते, तर त्या माध्यमातून तुम्हाला लिस्ट उपलब्ध होईल. आता त्यानंतर पुढे काय करायचं आहे, तर सगळ्यात पहिले आलेल्या लिस्टमध्ये जे काय डिटेल्स असतात त्यामध्ये प्रामुख्यानं तुमचं नाव असेल, त्यानंतर तुमचा नीटचा रोल नंबर असेल, ऑल इंडिया रँक असेल आणि तुम्हाला जर कॉलेज अलॉटमेंट झालेलं असेल, कॉलेज मिळालं असेल तर तुमच्या कॉलेजच्या नावासमोर कॉलेजचं नावसुद्धा, तुमच्या नावासमोर कॉलेजचं नाव उपलब्ध असेल. आता ज्या मुलांना कॉलेज मिळालं आहे त्यांनी काय करायचं ते शांततेत समजून घ्या. जेव्हा आपल्याला कॉलेज मिळतं लगेच काही पॅनिक होण्याची गरज नाही. ॲडमिशन प्रक्रियेसाठी ऑफिशियली 13 तारखेपासून 17 तारखेपर्यंत त्या ठिकाणी वेळ उपलब्ध आहे. म्हणजे काय, आज रात्री उशिरा लिस्ट आल्यानंतर तुम्हाला जर कॉलेज मिळालं तर मिळालेल्या कॉलेजला जाऊन रिपोर्टिंगसाठी तुम्हाला 4 दिवस उपलब्ध आहे. बरं, हा झाला पहिला विषय. किती दिवस उपलब्ध आहे? 4 दिवस. आता कॉलेजला जात असताना कुठले कुठले डॉक्युमेंट्स घेऊन जायचे, तर असे डॉक्युमेंट जे आपण रजिस्ट्रेशन प्रक्रियेत वापरलेले आहेत आणि त्याशिवाय काही ॲडिशनल डॉक्युमेंट्स आपले असतात. तर पहिले शैक्षणिक कागदपत्रांच्या बाबतीत बोलूया, जसं की 10वीचं मार्कशीट असेल, 10वीची सनद असेल, 12वीचं मार्कशीट असेल, 12वीचा TC असेल, हे सगळे तुमचे शैक्षणिक कागदपत्र. याशिवाय नीट परीक्षेच्या संदर्भानं जे महत्त्वाचे कागदपत्र आहे, विशेषतः ॲडमिट कार्ड असेल, स्कोअर कार्ड असेल, ॲप्लिकेशन असेल. याशिवाय जर आपण कुठल्या एखाद्या रिझर्व्ह कॅटेगरीमध्ये बिलॉंग करत असाल तर तुमचं कास्ट सर्टिफिकेट आहे, व्हॅलिडिटी आहे, नॉन क्रिमिनल आहे आणि याशिवाय एज, नॅशनॅलिटी, डोमिसाईल आहे, इतर सगळे कागदपत्र. बरं, या व्यतिरिक्त कुठले डॉक्युमेंट्स लागू शकतात, तर तुमचे पर्सनल डॉक्युमेंट, फॉर एक्झाम्पल तुमचे आधार कार्ड आहे, तुमचा फोटो आहे, हे सगळे डॉक्युमेंट्स तुम्हाला at the time of admission लागतात. तर याचे किमान 2 झेरॉक्स सेट सोबत आपण कॅरी करावेत, 2 झेरॉक्स सेट किमान घरी काढून ठेवावेत आणि ओरिजिनलचा एक सेट तुम्हाला त्या ठिकाणी घेऊन जायचा आहे. बरं, आता याच्यानंतरचा पुढचा प्रश्न उरतो, किती फीसचा DD काढायचा, तो कुठून काढायचा, त्याची माहिती कुठे उपलब्ध होईल, माझ्या कॅटेगरीला किती फीस भरावी लागेल, यासाठी खूप सोपी प्रोसेस आहे. तुम्हाला जे कॉलेज मिळालेलं आहे त्या कॉलेजचं नाव तुम्ही गुगलला टाका. त्या कॉलेजचं नाव टाकल्यानंतर त्या नावासमोर ऑफिशियल वेबसाईट असं मेन्शन करा. म्हणजे काय होईल, त्या कॉलेजची ऑफिशियल वेबसाईट तुम्हाला त्या ठिकाणी उपलब्ध होईल. ऑफिशियल वेबसाईटवर तुम्ही गेल्यानंतर स्टुडंट सेक्शन किंवा फी स्ट्रक्चर 2025-26 किंवा अजून काही वेगवेगळे ऑप्शन्स असू शकतात. त्या ठिकाणी तुम्हाला 2025-26च्या सेशनसाठीची त्या कॉलेजची फीस उपलब्ध होईल. वेगळा एक व्यवस्थित सगळा चार्ट तुम्हाला त्या ठिकाणी उपलब्ध असतो. तुमच्या कॅटेगरीनुसार तुम्हाला तिथं किती फीस भरायची आहे किंवा कॅटेगरीनुसार, जेंडरनुसार किती फीस लागू आहे ते तुम्हाला त्या ठिकाणी पाहायला मिळेल. आणि कोणत्या नावाने DD काढायचा ते तुम्हाला त्या फी स्ट्रक्चरचं जे काय डिटेल आहेत त्या कॉलेजचे त्या ठिकाणीच उपलब्ध असतं. नॉर्मली कुठल्याही कॉलेजचा जो DD असतो, नॉर्मली 99% अशाच पद्धतीनं असतं. पहिले असतं सुरुवातीला डीन, म्हणजे त्या कॉलेजचे जे काय प्रिन्सिपल आहेत ते डीन. आणि एक एक्झाम्पल म्हणून सांगतो तुम्हाला किंवा dean Anand college of Anand Ayurvedic college किंवा CSMSS Ayurvedic college. थोडक्यात काय, हे जे डिटेल आहे त्या फी स्ट्रक्चरवर उपलब्ध असतात. आता यानंतरचा पुढचा प्रश्न येतो, मी कॅटेगरीत बिलॉंग करतो, मग मला पूर्ण फीस द्यायची का कॅटेगरीची फीस द्यायची? तर शासनाने ऑलरेडी परिपत्रक काढलेलं आहे, तुम्हाला 10% फीस भरून किंवा तुमची शिष्यवृत्तीची फीस सोडून फीसची मागणी केली जावी, अशा संदर्भातलं पत्र शासनाने ऑलरेडी काढलेलं आहे. DD काढण्यापूर्वी तुम्ही कॉलेजशी एकदा संपर्क करा, कॉलेजकडनं फीसचे डिटेल्स घ्या. त्यांनी जर तुम्हाला पूर्ण अमाऊंटचा DD काढायला सांगितला तर अशा परिस्थितीमध्ये तुम्हाला जी माहिती आम्ही देतोय की बाबा शासनाने ऑलरेडी सांगितलं आहे की ट्युशन फीस सोडून उर्वरित फीस घ्या, म्हणजे किती या डेव्हलपमेंट फीस जी की 10% आहे. अर्थात हे कुणाला, रिझर्व्ह कॅटेगरीमध्ये येणाऱ्या विद्यार्थ्यांना आणि जनरल कॅटेगरी सोडता सगळ्या मुलींना, म्हणजे मग ती EWS असू द्या, SEBC असू द्या, OBC असू द्या, SC ST NT सगळ्या कॅटेगरीला मुलींच्या केसमध्ये 10% फीस आहे. मुलांच्या केसमध्ये जनरल, EWS आणि SEBC वगळता बाकी सगळ्या कॅटेगरीमध्ये 10% फीस आहे. म्हणजे कोणती, SC ST, NT1, NT2, NT3, VJNT, SBC या सगळ्या कॅटेगरीमध्ये 10% फीस आहे. तर त्याच फीसचा DD कॉलेजने मागणं अपेक्षित आहे. परंतु काही कॉलेज तुम्हाला त्या ठिकाणी अडवणूक करू शकतात. त्यासाठी तुम्हाला फीस रेग्युलेटरी ऑथॉरिटीचे नंबर तुमच्याकडे असावेत, ते सुद्धा तुम्हाला ऑफिशियल पोर्टलवर उपलब्ध आहेत. FRA टाका, FRA Maharashtra टाका, फीस रेग्युलेटरी ऑथॉरिटी महाराष्ट्र टाका, होम पेज ओपन होईल.
शिक्षण शुल्क प्राधिकरण, नियामक प्राधिकरण जे आहे शासनाच्या वतीनं, त्या ठिकाणी तुम्हाला तिथं हेल्पलाईन नंबर आहेत, CET सेलचे नंबर तुमच्याकडे उपलब्ध असतील, त्यावर तुम्हाला त्या ठिकाणी रीतसर तक्रार करता येते किंवा ऑनलाईन मेलसुद्धा करता येतो. सो अशा पद्धतीने फीसच्या बाबतीत अडवणूक झाली तर हे पर्याय तुम्हाला त्या ठिकाणी लक्षात घ्यायचे आहेत. आता जर तुम्हाला मिळालेलं कॉलेज आवडलं नसेल तर काय करायचं? तर जाऊन तुम्ही फक्त रिपोर्टिंग करा, रिटेन्शन फॉर्म भरू नका. पुढच्या राऊंडमध्ये परत तुम्हाला जाण्याची संधी उपलब्ध आहे. हे ॲडमिशन हातात घेऊन तुम्ही किमान पुढचे 2 राऊंड त्या ठिकाणी करू शकता. सो ॲडमिशन घेऊन सोप्या पद्धतीनं सेफ्टीच्या पर्पजने किंवा ॲडमिशन हातात येणं गरजेचं आहे, ते घेऊन तुम्हाला पुढचे 2 राऊंड त्या ठिकाणी करण्यासाठी मुभा उपलब्ध आहे. आता हे झालं ओव्हरऑल ॲडमिशन लागल्यानंतरची प्रक्रिया. याशिवाय जे काय डॉक्युमेंट्स तुम्हाला मी सांगितले त्यामध्ये एक महत्त्वाचा डॉक्युमेंट असतो अलॉटमेंट लेटर. ते कुठं मिळतं? तर ते महाराष्ट्र CET सेलच्या ऑफिशियल पोर्टलवर मिळतं. त्या ठिकाणी तुमचे डिटेल्स फिलअप करून लॉग इन करून तुम्हाला अलॉटमेंट लेटर प्रिंट करता येईल. अलॉटमेंट लेटर हे ॲडमिशनसाठी तुम्हाला घेऊन जाणं बंधनकारक आहे. हे सगळी प्रक्रिया कॉलेजला जाऊन पूर्ण केल्यानंतर कॉलेजला, प्रत्येक कॉलेजला त्यांचा इन्स्टिट्यूट लॉग इन ID असतो, ते त्यांच्या लॉग इन IDमधनं लॉग इन करून तुम्हाला ऑफिशियली तुम्ही रिपोर्ट केला आहे, रिपोर्ट केला त्याला येस म्हणतील, रिटेन त्याला नो करतील आणि तुम्हाला जॉईन स्टेटस येस म्हणून येईल आणि तुम्हाला एक प्रिंट ऑफिशियल CET सेलचं त्याच्यावर सिम्बॉल वगैरे येईल, ती प्रिंट तुम्हाला ते त्या ठिकाणी प्रोव्हाइड करतील. सो अशा पद्धतीनं ही संपूर्ण प्रक्रिया आपल्याला त्या ठिकाणी करायची असणार आहे. वेळेचं बंधन आहे, 13 तारखेपासून 17 तारखेपर्यंत ही प्रक्रिया आपल्याला पूर्ण करायची आहे. या दरम्यानच्या काळामध्ये समजा बँकेला सुट्टी आली किंवा इतर काही गोष्टी उपलब्ध झाल्या तर त्या केसमध्ये तुम्हाला आता 17 सप्टेंबरची मराठवाड्यात सुट्टी असते. या दरम्यान आता इतर कोणते दिवस येतात, वार येतात मी पाहिलेलं नाही आहे, कारण नेहमीच ऑफिसला असल्यामुळे कधी सुट्टी आहे आणि कधी वर्किंग आहे हे काही कळत नाही आम्हाला. तर असो, तर जर बँक बंद असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला चेकद्वारे रिपोर्टिंग करता येईल, परंतु नेक्स्ट बँक वर्किंग डेला तुम्हाला त्या ठिकाणी चेक DD replace करावा लागतो. शक्यतो DD काढून सोबत नेण्याचा प्रयत्न करा. जर सुट्ट्या आल्या तर त्या ठिकाणी मात्र मग तुम्हाला चेक देऊन सुद्धा ॲडमिशन करून घेता येईल. जे काय गाईडलाईन आहेत CET सेलच्या वतीनं देण्यात आलेल्या त्यानुसार सगळ्या जे काय सुट्ट्या आहेत त्या वर्किंग डे आहेत. असं समजू नका की आता सुट्टी आहे तर मग आपल्याला कॉलेज चालू असेल का, त्या ठिकाणी आपण गेलो तर कॉलेज उघडा असेल का, तर उघडा असेल, कारण विदिन अ टाईम ही ॲडमिशन प्रक्रिया कंप्लीट करण्याच्या संदर्भानं CET सेलनं ऑलरेडी एक नोटीसमध्ये मेन्शन केलेलं आहे की all holidays, gazetted holidays will be as a working day, म्हणजे वर्किंग डे असतील अशा पद्धतीनं सूचना पहिलेच दिलेल्या आहे. सो अशा पद्धतीनं 13 ते 17च्या दरम्यान पहिल्या राऊंडच्या संदर्भानं रिपोर्टिंग आपल्याला करायची आहे. याशिवाय त्याचा व्हिडिओ मी उद्या पोस्ट करेल, पण विषय सांगून ठेवतो. 15 टक्क्याची सुद्धा पहिल्या राऊंडची चॉईस फिलिंगची प्रक्रिया झालेली होती. 15% कोटा, AIQ ज्याला आपण म्हणूया, 52,000 रुपये भरून झालेलं रजिस्ट्रेशन, त्याची पण अलॉटमेंट लिस्ट जे ते आपल्याला येणं अपेक्षित आहे. तर त्या संदर्भात परत डिटेल मी उद्या शेअर करेल. दोन्हीकडे ॲडमिशन मिळालं तर कॅटेगरी बेनिफिटचं ज्या ठिकाणी भेटतं आहे ते म्हणजे महाराष्ट्र 85% कोटा, त्या ठिकाणी तुम्ही प्राधान्यानं प्रयत्न करावा. परंतु 15 टक्क्यातून बेस्ट कॉलेज मिळाले तुम्हाला आणि फुल फीस भरायची तयारी आहे आहे तर मग तुम्ही 15 टक्क्याचं कॉलेजसुद्धा त्या ठिकाणी स्वीकारू शकता. त्याचा एक डिटेल व्हिडिओ उद्या शेअर करेल. तुर्तास महाराष्ट्र सीईटी सेलच्या वतीनं 85% प्रथम राऊंडची लिस्ट अजून पब्लिश झालेली नाही आहे. जशी झालेली म्हणजे अलॉटमेंट येईल, सिलेक्शन लिस्ट उपलब्ध होईल, मी तुम्हाला शेअर करेल. तुर्तास ही महत्त्वपूर्ण माहिती तुम्हाला ऑलरेडी मी आत्ताच शेअर केलेली आहे. या माहितीच्या आधारे तुम्ही तुमची पुढची प्रक्रिया नक्की व्यवस्थित पद्धतीनं पूर्ण करू शकता. हा व्हिडिओ आवडला तर या व्हिडिओला लाईक नक्की करा आणि गरजू मुलांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. Thank you.